नमस्कार मित्रांनो, आपले 5 लाख सबस्क्रायबर होण्यासाठी फक्त 10 सबस्क्रायबर बाकी आहे. पटकन जाऊन चॅनलला Subscribe करा आणि 5 लाख सबस्क्रायबर कंप्लीट करा. मित्रांनो, फक्त 7 सबस्क्रायबर बाकी आहे. 2023 मध्ये तुम्ही मला खूप छान छान गुड न्यूज दिलेले आहे आणि अशाच गुड न्यूज तुम्ही 2024 मध्ये मला देत राहा. मित्रांनो, फक्त 2 सबस्क्रायबर बाकी आहे. पटकन चॅनलला Subscribe करा आणि 5 लाख सबस्क्रायबर कंप्लीट करा. मित्रांनो, फक्त एक बाकी आहे फक्त. मित्रांनो, 5 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले. धन्यवाद मित्रांनो, 5 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले. Thank you दिदू. मित्रांनो, Thank you, thank you मित्रांनो.
Thank you. Thank you. Thank you मित्रांनो.
वाव, हा, thank you Shravani.
Thank you.
मित्रांनो, एक केक खायला 5 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याबद्दल आम्ही केक कापलेला आहे आणि त्याबद्दल तुम्हाला कॅडबरी आणि केक खायला बोलवतोय. आवर्जून केक खायला नक्की या आणि श्रावणीला खाऊ घालतो. हा मित्रांनो, केक खायला या.
मित्रांनो, केक खायला या.
Thank you आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
Happy new year.
Happy New Year.
मित्रांनो, श्रावणी केक खायला लागली. या मित्रांनो, केक खायला.